तुम्ही माझ्याकडे या, पाच कोटीचा असलेला असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचं संजय शिरसाट. आपल्या बाबाचं चाललंय का? आपल्या बाबाचं चाललंय का? आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण आहोत नागपूर शहरामध्ये. पाच कोटी लागू द्या, दहा कोटी लागू द्या, पंधरा कोटी लागू द्या, आपल्या काय बापाचं जातं जातं काय तर सरकारचं जातं. हे शब्द माझे नाही तर हे शब्द आहेत एक जबाबदार मंत्री असणारे सामाजिक न्याय विभागाचे जे मंत्री आहेत संजय शिरसाट यांचं हे वक्तव्य आहे. संजय शिरसाट यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा एक खळबळ माजली आहे. विशेष म्हणजे हा पैसा कुणाच्या बापाचा नाही, हा पैसा आहे जनतेचा. आणि जनतेच्या पैशासंदर्भात जर संजय शिरसाट एवढं बेताल वक्तव्य करत असतील तर ते अशोभनीय आहे. याच्यात बघायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच ज्या पद्धतीने माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा न घेता त्यांना दुसरं पद दिलं, त्याच वेळेस त्यांनी खडसावून सांगितलं होतं की यानंतर कुठलंही बेताल वक्तव्य कुठल्याही मंत्र्यांनी करायचं नाही, मीडियासमोर करायचं नाही. एवढी तंबी दिल्यानंतर देखील असं वक्तव्य झालं. आज आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार महाजन सर. आज खरं तर नागपूरमध्ये सर, महासागरमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा संजय शिरसाट यांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलंय, पाच कोटी लागू द्या, दहा कोटी लागू द्या, आपल्या काय बापाचं जातं, काय वाटतं तुम्हाला की हे नेहमी अशा पद्धतीचं वक्तव्य आणि अडचणीत येण्याचं काम मंत्री महोदय करतात?
नाही, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये बेताल वक्तव्याची एक सुसाट गाडी निघाल्यासारखं जाणवतं. या संदर्भामध्ये बरीचशी चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी ते मनावर घेतलं, उपमुख्यमंत्र्यांनी एकत्र बैठक घेतलं. त्यातला पहिला झटका त्यांनी जो दिला तो माणिकराव कोकाटे यांना. पण माणिकराव कोकाटेंवर भ्रष्टाचाराचे किंवा इतर कोणतेही डाग नव्हते, की केवळ त्यांच्या स्वभाव धर्मानुसार ते बेछूट बोलले आणि त्याचे अर्थ वेगवेगळ्या प्रकारचे काढले गेले आणि त्यांच्यावर कारवाई झाली. ही कारवाई काय झाली की खातं बदलून दिलं, कारण शेतकऱ्यांना थोडंसं वाईट वाटलं त्याच्यामध्ये. परंतु ज्यावेळी ही कारवाई केली त्यावेळी नागपूरमध्ये आज झालेला त्यांचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमातलं कोकाटेंचं भाषण बघा, तो एक आदर्श नमुना ठरला. इतकं सुंदर भाषण केलं, मुख्यमंत्री देखील शांततेने ऐकत होते आणि ते भाषण आता सर्व याच्यावर व्हायरल होतं. आता गंमत अशी याच्यामध्ये ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. आता उदाहरणार्थ गृहराज्यमंत्री कदम आहे, डान्स बार चालवतात, गृहमंत्री चालवतात, बायका नाचवतात, ही टीका त्यांच्यावर आहे, पण त्यांच्यावर कुठली कारवाई झाली. आता ज्यांचा आजचा विषय निघालेला आहे शिरसाटांचा, ते तर त्यांच्या बेडरूममध्ये सिगरेटचे झुरके घेतात. भाग्य आपलं का तो ग्लास आपल्याला काही दिसलेला नाही, त्यामुळे आपण त्या विषयावर बोलू शकत नाही. पण नोटांनी भरलेली बॅग येतं, यांना पैसा, सरकारचा पैसा म्हणजे यांना काहीच वाटत नाही. आता सामाजिक न्याय विभागातर्फे एका वसतिगृहासाठी पंधरा लाखाचा निधी देताना वास्तविक हे काही गरज नाही, मी तुम्हाला देतो, जनता जनतेचा पैसा आहे, जनतेसाठीच करतो. म्हणजे त्यांचं वाक्य काय होतं की आपल्या बापाचं काय जातं, पैसा सरकारचा आहे. अरे मग सरकार कोणाचं? तर सरकार सामान्यांचं आहे. मग याचाच अर्थ असा की सा-, सामान्य जनतेला हे काही खिजगंतीचाच धरायला तयार. म्हणजे हे तर जाऊ द्या, जस्ट एक दहा मिनिटापूर्वी मेघनाताई बोर्डीकर पुण्यामध्ये एका ग्रामसेवकाला म्हणाले की कानाखाली मारेल. अरे तुम्ही, मला कळतच नाही तुम्ही काय चालवलं काय. आणि मुख्यमंत्र्यांच्या हे हाताबाहेर चाललेलं आहे. ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणी काहीतरी कारवाईचा डिसिजन जर दिला तर परत हे प्रकार होणार नाही. पण हे चालू राहणार. आता तर नवीन कृषी मंत्री आले तरी ते काय बोलले सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आता हे चालू राहील. याच्यावर तातडीने कारवाई नाही झाली, खरं म्हणजे सगळ्यात वादग्रस्त मंत्री हेच आहेत, संजय शिरसाट. त्यांचं बोलणं, वागणं, आरोगन्सी सगळ्या जगाला माहीत आहे. अनेक व्यव-, गैरव्यवहारामध्ये अडकून मुख्यमंत्री काहीच करू शकले नाही, कारण या तीन पक्षांचं सरकार आहे. तर या पद्धतीप्रमाणे चालले तर
सर, हे जरी असलं तरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एका साईडला जी जनता आहे त्या वक्तव्याने वारंवार, म्हणजे कोकाटे यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं की सरकार भिकारचोट आहे का, आज यांनी सांगितलं सरकार आपल्या आपल्या काय बापाचं जातं. पण या वक्तव्यामुळे जे सर जी नवीन पिढी आहे ज्यांना हे राजकारण काय आहे या संदर्भात त्यांना कुठेतरी शोकांकिता वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, जन-, नक्कीच जनता व्यथित झाल्यासारखीच आहे. कारण ज्यावेळेस जनतेला ग्र-, गृहीत धरलं जातं की यांचं काहीच उपयोग नाही आहे, एक किती केलं तरी हे आपल्याच मागे आहे, ही गृहीत धरायची जो विषय जो आहे त्यामुळे हे दिवस आलेले. आणि आपलं पण काही होणार नाही, आपण काही बेताल वक्त केलं आपलं काही होणार नाही. या सरकारमध्ये आबादी आबाद आहे. म्हणजे मला एक आठवतं का, बडे बडे घरो में छोटे छोटे हादसे होणारे असं काहीतरी आर आर पाटील बोलल्यावर राजीनामा द्यावा लागला. मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे त्यांचा मुलगा गेला ताजमध्ये, त्यांना राजीनामा द्यावा लागला. ते काळच राहिलेलं नाही. म्हणजे आधी दादांनी धरणाच्या प्र-, संदर्भामध्ये वक्तव्य केल्यानंतर शरद पवार साहेबांनी राजीनामा घेतला, त्यावेळी ते यशवंतराव चव्हाणच्या स्मृतीस्थळी गेले आणि क्षमा याचना केली. तर हे दिवस नाही राहिलेले. कोणाला तरी पाठवा ना एकदा कुठेतरी क्षमा याचनेला, जो जो बोलेल त्याला पाठवा, त्यांना दणके द्या. दणका दिल्याशिवाय पुढचा सु-, सुधारणार नाही. म्हणजे या माणसांवर काही कारवाई झाली नाही म्हणून मेघनाताई पण बोलल्याच ना का कानाखाली आवाज काढले. मंत्री कधी असा बोलतो का? मंत्री हा जनतेचा प्रतिनिधी असतो, जनतेने त्याला मंत्री केलेलं असतं. तर हे मला नाही वाटत की गेल्या काही दिवस थांबेल म्हणून, ते असंच चालू राहणार.
आपण पाहतो की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आज ज्या पद्धतीने सरांनी सांगितले की जी निष्ठावंत होते राजकारणी आणि विशेष म्हणजे त्यावेळेला जनतेचं मन दुखलं एखाद्या वाक्याने तरी देखील राजीनामा घेतला जायचा. आता तर राजीनामा सोडा, पण या दोन तीन मंत्र्यांचा राजीनामा न घेतल्यामुळे पुन्हा एकदा हे मंत्री शेपारले की काय हा प्रश्न या ठिकाणी पडला आहे. कॅमेरामॅन दत्तात्रय कुलकर्णीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, नागपूर.